T twenty world कपच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला पराभूत करून टीम इंडियानं इतिहास रचला. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध झालेल्या अटीतटीच्या सामन्यात भारतीय संघानं दक्षिण आफ्रिकेचा सात धावांनी पराभव केला आणि तब्बल सतरा वर्षानंतर टी ट्वेंटी ट्रॉफी जिंकली आहे. शिवाजी पार्कमधील काही क्रिकेट चाहत्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहूयात.
भारतीय टीमने साऊथ आफ्रिकाचा पराभव करून टी ट्वेंटी वर्ल्ड कप जो आहे तो तब्बल सतरा वर्षानंतर जिंकलाय. वेस्ट इंडिजच्या बार्बेडोस स्टेडियममध्ये भारतीय टीमने इतिहास रचला आहे. मी सध्या आहे Shivaji Park मैदानावर आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी काही क्रिकेटपटू आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल, काल भारताने इतिहास रचला आहे, तब्बल सतरा वर्षानंतर टी ट्वेंटी वर्ल्ड कप जो आहे तो जिंकला आहे.
अ, खूप बरं वाटलं, कारण सतरा वर्षानंतर जिंकलेत, कारण आज जिंकला जिंकणं गरजेचं होतं रोहित आणि विराटसाठी. खूप बरं वाटलं का, छान वाटलं एकदम.
अ, जर आपण विराट कोहलीची बॅटिंग पाहिली, पूर्ण सीझन मध्ये बॅटिंग केली नव्हती, पण मात्र बिग मॅच बिग प्लेअर असा विराट कोहली समोर आले आणि हाफ सेंचुरी देखील काल त्यांनी पूर्ण केली.
बरं, त्यांना सिद्ध करून दाखवलं, त्यांना सिद्ध करून दाखवलं की तो मोठ्या मॅचचा मोठा प्लेअर आहे आणि त्यांना काल फायनलसाठी त्याची खेळ राखून ठेवली असेल आणि फायनलसाठी तो तसा खेळला आणि मॅन ऑफ the match राहिला तो.
आपल्यासोबत अजून काही क्रिकेटपटू आहेत. काय वाटतंय, मॅचचा टर्निंग पॉईंट कोणता होता?
मॅचचा टर्निंग पॉईंट की सूर्यकुमार यादवने जी कॅच पकडली डेव्हिड मिलरची, जो हार्दिक पांड्याच्या लास्टच्या ओव्हरमध्ये पहिल्याच बॉलला, तो एक टर्निंग पॉईंट झाला. नाहीतर डेव्हिड मिलर असता तर वेगळं काही झालं असतं त्या मॅचमध्ये.
धन्यवाद आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. तर तरुणांमध्ये एकंदरीत आनंद आहे. भारतीय टीमने तब्बल सतरा वर्षानंतर जो आहे तो हा कप जिंकला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयल सह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.